बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. सोमवार दिनांक 5 रोजी रात्री 12 वाजेच्या सुमारास कुडाशीकडून पिंपळनेरकडे टाटा क्रमांक MH 14 VJ 0328 या वाहनात महाराष्ट्रात प्रतिबंध असलेला सुगंधी तंबाखू व पान मसाला भरून येत असल्याची गुप्त माहिती मिळाली असता API Jayesh Khalane यांनी रात्रीची गस्तीसाठी असई BR Pimple चालक पोलीस कॉन्स्टेबल पंकज वाघ यांच्यासह नवापूर रस्त्याकडे निघाले असता मराठा दरबार हॉटेलजवळ चालकांना विचारले असता गाडीत पेपरसाठी लागणारे मटेरियल असल्याचे सांगितले. मात्र श्री खलाने यांनी संशय आल्याने गाडीची ताडपत्री उघडली असता त्यात खाकी व पांढऱ्या रंगाच्या गोणीमध्ये तंबाखू व पान मसाला आढळून आला. सदर वाहन पिंपळनेर पोलिसात जमा करून पंचनामा करण्यात आला. यात 1,80,778 रुपये किमतीचा विमल केसरी युक्त पान मसाला व बोलोजुबा केसरी विमल एक तंबाखू गुटखा मिळून आला व 10 लाखाचा ट्रक टाटा MH 14 BJ 0328 असा एकूण 11,80,778 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला व मुख्तार अहमद मंजूर वय वर्ष 42 राहणार मालेगाव किल्ल्याजवळ व अफजल अहमद मोहम्मद शफीक वय वर्ष 32 राहणार आझादनगर मालेगाव यांना पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय अधिकारी साजन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली API Jayesh Khalane, पोसई अमित माळी, असई बापू पिंपळे, पोलीस कॉन्स्टेबल पंकज वाघ व कर्मचाऱ्यांनी कारवाई करून अटक केली आहे. पुढील तपास जयेश खलाने हे करीत आहेत.
आम्हाला गुप्त बातमीदार माहिती मिळाली की कुडाशीकडून पिंपळनेरकडे एक मालट्रक, त्याचा क्रमांक आहे MH 14 BJ 0328, यामध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली सुगंधित तंबाखू याची वाहतूक होत आहे. त्या अनुषंगाने आम्ही लागलीच रात्रसाठी असलेले पोलीस हवालदार पिंगळे व पोलीस कॉन्स्टेबल पंकज वाघ यांना याबाबत अवगत केले. त्यांनी सदरचे वाहन मराठा दरबार हॉटेलजवळ थांबवले. त्यांनी ड्रायव्हरला विचारले असता की सदर गाडीमध्ये काय माल आहे, त्यांनी सांगितले की पेपर बनवण्यासाठी जो कच्चा माल लागतो तो माल घेऊन जात आहोत. परंतु सदर वेळेस गाडी चेक केली असता त्याच्यामध्ये 1,80,778 रुपयाचा विमल केसरयुक्त पान मसाला व 10 लाख रुपयाची किमतीची गाडी असे एकूण 11,80,000 रुपयाचा मुद्देमाल आज जप्त करण्यात आलेला आहे. पुढील तपास PSI माळी.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.